सन्माननीय या जिल्ह्याचे पालक मंत्री, छत्रपती संभाजीनगरचे पालक मंत्री तथा या राज्याचे सामाजिक न्याय मंत्री सन्माननीय संजयजी शिरसाठ साहेबांच्या पूजनासाठी मी विनंती करतो, आदरणीय स्वामी जनेश्वरानंदगिरीजी महाराज आपल्या शुभहस्ते आदरणीय शिरसाट शिरसाठ साहेबांचं पूजन सर्वप्रथम या ठिकाणी या पर्वावरती या आयोजन समितीच्या वतीनं आणि या सर्व भक्त परिवाराच्या वतीनं या पावन व पवित्र पर्वावरती या ठिकाणी संपन्न होतंय. सन्माननीय शिरसाट साहेबांचं स्वागत पूजन या पावन व पवित्र पर्वावरती संपन्न होतंय. एकदा जोरदार टाळी वाजवून अभिनंदन आपण करू. महाराष्ट्राची शान, छत्रपतींचं प्रतीक असलेला फेटा पगडी देऊन सन्माननीय शिरसाट साहेबांचं स्वागत पूजन होतंय. पूज्य जगद्गुरु बाबाजींचंही शुभ आगमन होतंय. एकदा जोरदार टाळी वाजवून अभिनंदन आपण करू. भजन या ठिकाणी चालेल. भजनामध्ये सन्माननीय राजेंद्रजी जंजाळ साहेब, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख, त्यांचं पूजन आदरणीय स्वामी परमेश्वरानंदगिरीजी महाराज. मी विनंती करतो सन्माननीय जंजाळ साहेबांचं पूजन या ठिकाणी या पर्वावरती तर संपन्न करतील. जंजाळ साहेबांचंही पूजन या ठिकाणी स्वामी परमेश्वरानंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते होईल. पूज्य जगद्गुरु स्वामी शांतिगिरी बाबांचं शुभ आगमन होतंय. दोन मिनिट.
जय जनार्दन जय जनार्दन जय जनार्दन जय जनार्दन.
या पूजनाबरोबरच सन्माननीय छत्रपती संभाजीनगरचे माजी महापौर आदरणीय नंदकुमारजी घोडेले साहेब त्यांचंही पूजन या ठिकाणी संपन्न होईल. सोबतच सन्माननीय माजी महापौर विकासजी जैन साहेब यांचंही पूजन संपन्न होईल. मी विनंती करतो सन्माननीय राजेंद्रजी पवार यांना कृपया आपण घोडेले साहेबांचंही पूजन या ठिकाणी संपन्न करावं. सन्माननीय जैन साहेबांचंही पूजन या ठिकाणी संपन्न होईल. धडाडीचे आदरणीय राजेंद्रजी जंजाळ साहेब, त्याचबरोबर घोडेले साहेबांना बघूनही आज विशेष आनंद वाटला. <laughs> इतक्या दिवस आम्ही त्यांना वेगळ्याच ठिकाणी बघत होतो, पण आज ते शिरसाट साहेबांबरोबर दिसले, आनंद वाटला थोडा, म्हणून त्यांचं विशेष अभिनंदन. जैन साहेबांचंही पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या सर्व सन्माननीय मान्यवरांचं एकदा जोरदार टाळी वाजवून अभिनंदन आपण या ठिकाणी करू. या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देऊ. आणि आज या जपानुष्ठान सोहळ्यामध्ये प्रामुख्यानं सन्माननीय पालकमंत्री महोदयांची उपस्थिती या ठिकाणी आहे. मला हा विश्वास आहे, शिरसाट साहेब आले म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब आल्यासारखं आहेत.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे तत्व घेऊन काम करतात म्हणून विशेष अभिनंदन आहे. म्हणून या सर्वांचं खूप खूप अभिनंदन या ठिकाणी आपण करू. आणि मी यानंतर या ठिकाणी विनंती या अक्षय तृतीया अनुष्ठानाच्या निमित्तानं या सर्व सन्मान्य मान्यवरांचं विशेष अभिनंदन आपण या ठिकाणी करू. आणि मी यानंतर आदरणीय शिरसाट साहेबांना विनंती या ठिकाणी करतो, ते आपल्या सर्वांना या ठिकाणी मार्गदर्शन करतील. आणि अत्यंत धडाकेबाज डेअरिंगवाले आमदार, ते आमदार होते तेव्हा सुद्धा कुणाच्या बापाला घाबरत नव्हते. आपला कोणताही कार्यक्रम असो ते कधीच टाळत नव्हते, म्हणून त्यांचं विशेष अभिनंदन आहे. त्यामुळं मनापासून अभिनंदन आहे त्यांचं, त्यांना विशेष धन्यवाद देऊ. आणि यानंतर सन्माननीय शिरसाट साहेब आपलं मनोगत व्यक्त करतील. धन्यवाद.
जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांना अभिवादन करून जगद्गुरू shantigiriji maharaj यांना मानवंदना. माझ्यासोबत आलेले राजेंद्र जंजाळ असतील, विकास जैन आहे, नंदकुमार घोडेले आहेत, उपस्थित या ठिकाणच्या सर्व बंधू भगिनी. खरं तर जपाला बसणं किती अवघड आहे हे मला इथं आल्यानंतर कळालं. आम्ही आयुष्यात फक्त बोलतच राहिलो, कृती कशी करायची हे तुमच्याकडे पाहून आम्हाला शिकायला मिळतं. मी जेव्हा तिथून निघलो, तिथून इथपर्यंत येऊपर्यंत माणसांकडे पाहत होतो, कधी महिलांना भगिनीकडे पाहत होतो, जागा कुठंच दिसत नव्हती की इथे एखादा माणूस आणखीन ॲडजस्ट होईल की काय. सगळं एकमेकाला जवळ बसून आणि तेही मौनामध्ये बसतात, हे आश्चर्य लवकर पाहायला मिळत नाही. जगद्गुरूंच्या बरोबर मी तर अनेक वर्षापासून इथं येतोच आहे, त्यांच्या सानिध्यात आहे. आज त्यांच्या आशीर्वादानं चारही आमदार आम्ही जिंकल्यात, आज मंत्रीसुद्धा त्यांच्या आशीर्वादानं झालो हे सांगायला मला कुठेही कमीपणा वाटत नाही. मी भेटो ना भेटो त्यांचा असतो मला आशीर्वाद नेहमी असतो. त्याच्या मागचं कारण असं आहे की ज्या जे धार्मिकतेचं काम करतात, ज्याला धर्म समजलाय, ज्याला आपली संस्कृती समजली, ते सर्वजण हे बाबाजीचे शिष्य आहेत, जगद्गुरूचे शिष्य आहेत, हे ते मानतात.
मी आता मागे लंडनला गेलो होतो. लंडनला गेलो त्या टायमाला इकडे हल्ला वगैरे झाला होता. त्यावेळेला तिथले जे भारतीय जे होते ना, ते सगळे भारतीय एका ठिकाणी आले आणि त्या ठिकाणी माझं भाषण सुद्धा झालं. प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये काय चीड असेल की या देशामध्ये, माझ्या भारतामध्ये हिंदू बांधवाला नाव विचारून मारलं गेलं. त्याचा चीड आणि संताप त्या लोकांच्या मनामध्ये होते आणि त्याने एक ठासून मला सांगितलं, साहेब तुम्ही महाराष्ट्राचा जरी मंत्री असाल तर देशाच्या पंतप्रधानाला आमचा संदेश पोहोचवा की एकालाही सोडता कामा नये, त्यांना त्यांची जागा दाखवा आणि त्यांना सुद्धा पाकिस्तान ज्याला म्हणतो तो या नकाशावरून एकदा काढा, अशी त्यांनी मागणी केली. हे घडतं कशासाठी? हे धर्मासाठी. ज्याने कुणी अन्याय अत्याचार केला त्या टायमाला कोणाचा ना कोणाचा जन्म होतो हे आपल्याला इतिहास सांगतो. अन्यायाची जेव्हा परिसीमा होते त्या टायमाला कोणतं भगवंताच्या रूपाने कोणीतरी जन्म घेतोय. मला वाटतं आजच्या या कार्यक्रमामध्ये जर पाहिलं तर जगद्गुरू शांतिगिरी महाराजांचं काम इथं उपदेश किंवा तुम्हाला संस्कार घडवणं इतकंच नाही, तर त्यांचंही काम आता देशाचं रक्षण करण्यासाठी या सर्व असलेल्या बांधवांना तयार होण्याचा आदेश देण्याचा आहे. हेच जर आपण टिकलो तर हा देश टिकणार आहे. म्हणून हे एक वेगळं संस्कार त्यांनी या सर्वांबरोबर टाकलेले आहेत. आमचे महाराज आता या ठिकाणी तुम्ही यायचे पहिले असं चांगले बोलले, का बोलले मला कळालं नाही. तुम्ही म्हणे महिला बघा सात दिवसापासून एकमेकाशी बोलत नाहीत, म्हणजे एकमेकाशी न बोलणं महिलांनी हे त्यांना आता आश्चर्य वाटायला लागलं. परंतु हा चमत्कार फक्त या ठिकाणीच होऊ शकतो हे सांगायला ते विसरले. नसता बाजूच्या बाईला चिमटा काढल्याशिवाय आपलं पोट भरत नाही हे आम्हाला माहिती आहे. परंतु शिस्तीचं दर्शन, शिस्त काय असते आणि एकदा मनामध्ये ठरवलं, अहो देव लोक शोधायला लोक कुठं कुठं जातात माहीत नाही, सगळीकडे आपण फिरतो. जो मनातला देव आहे तो कधीच आपण ओळखू शकलो नाही. आणि हे जे काही अनुष्ठान आहे या अनुष्ठानामध्ये मला असं वाटतं तुमच्यातला देव हे तुम्हाला ओळखण्यासाठी इथं अनुष्ठानाला बसवलेलं आहे. एक शांत चित्तानं एक मनोभावी देवाची आराधना केली, शांत चित्तानं ध्यान केलं, तुम्हाला देव तुमच्यात दिसेल, तुमच्या नजरेसमोर दिसेल. आणि हे देव दाखवण्याचं काम, हा आरसा दाखवण्याचं काम जगद्गुरू ज स्वामीजींनी आता या ठिकाणी केलंय. मी त्यांचं मनापासून आभार मानतो. मला उद्या यायचं होतं, परंतु आज मला जायचं आहे, आता मुंबईला कार्यक्रम आहे, पुन्हा तिथं चोंडीला एक कार्यक्रम आहे. हे कार्यक्रम करण्यामुळं वेळ गेलेला आहे. महाराजजी, तुमच्या या आशीर्वादामुळं आज आम्ही सर्वजण सुखी आहोत. एकनाथ शिंदे साहेबांचा स्पेशल निरोप तुमच्यासाठी आहे की स्वामीजीला सांगा, आता जगद्गुरू आहात तुम्ही आमचे आणि आमची शान तुम्ही आहात, म्हणून तुम्ही जो जो आदेश द्याल तो आम्ही मान्य करू, हे त्यांचा सुद्धा निरोप आहे. म्हणून एक शिंदे साहेब तुमच्याबरोबर आहे, काळजी करू नका. आम्हाला राजकारण करत असताना इतर एकमेकाशी भांडण्यामध्ये जरी आनंद होत असला किंवा भांडताना तुम्ही पाहता तर तुम्हाला जरी आनंद होत असला तरी आम्ही एक विचार सोडला नाही, तो हिंदुत्वाचा. आम्हाला हिंदुत्व हे महत्त्वाचं आहे आणि ते टिकवण्यासाठी जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. म्हणून तो टिकवण्यासाठी मग कुणाची दुश्मनी जरी घ्यावी लागली तरी आम्ही मागं पुढं पाहत पाहत नाहीत. सत्ता आज येते, सत्ता उद्या जाते, या सत्तेसाठी आपण जन्मलो नाहीत. परंतु ज्यांच्या ज्यांचे संस्कार आपल्यावर झाले, ज्यांनी आपल्याला जन्म दिलाय, ते संस्कार जर विषय विसरलो तर मग जगामध्ये आपल्यासारखा पापी कोणी नाही, हे मानणाऱ्यापैकी आम्ही आहोत. म्हणून आज या माध्यमातून हे तुमचं दर्शन घडणं हा एक इतिहास आहे. कुणाच्या नशिबी असतं. एवढे बांधव आहेत, इतक्या भगिनी आहेत, यांच्या समोर उभं राहायचं धारिष्ट आज मला मिळालंय, मला ते भाग्य मिळालंय. मला वाटतं याच्यासारखं पुण्याचा स्टेज कोणतं दुसरं असू शकत नाही, व्यासपीठ दुसरं कोणतं असू शकत नाही. आम्ही सभेमध्ये राजकीय भाषण करणारे लोक, परंतु जेव्हा एखाद्या या धार्मिक स्टेजवर येतो त्या टायमाला आम्हाला सुद्धा, आमच्या आत्म्याला सुद्धा आम्ही विचारत असतो, अरे तुम्ही जे काय राजकारणात करतात त्याच्यात पाप किती आणि पुण्य किती, याची सुद्धा गोळाबिरीज या ठिकाणी आल्यानंतर करावी लागते. म्हणून ईश्वरचरणी मी एवढीच कधीही प्रार्थना करत असतो, हे देवा, आमच्याकडून कुणाचं भलं होत नसेल परंतु कधी कुणाचं वाईट घडू देऊ नकोस, आमच्या हाताने कुणाचं वाईट घडता कामा नये, ही आम्ही देवाला नेहमी प्रार्थना करत असतो. म्हणून मी रात्री झोपताना बिनधास्त झोपतो, पहिलं विचार करतो आपण कुणाचं वाईट केलं का नाही ना, झोप येते मस्त, कोणती गोळी खावा लागत नाही आणि काही करावं लागत नाही. म्हणून आज या ठिकाणी सुद्धा आल्यानंतर मला वाटतं आता आमची भूक तहान गेलेली, आता इथून आम्हाला मुंबईचा प्रवास करायचा आहे. तुमचा सर्वांचा आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद हे आमच्यासाठी एक बळ आहे, एक बलस्थान आहे. म्हणून सर्वसामान्याचा आशीर्वाद हा सगळ्यात मोठा असतो. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा मी नमन करतो. महाराजांनी आम्हाला इथं बोलवलं, मी इथं दरवर्षी येतो. इथं महाराज आपणच पालकमंत्री आहे, आता चिंता करायची काही गरज.
गरज नाही राहिलेली. आणि बा ते घोडेले पण आमच्या बरोबर आहेत, सगळ्या जणाला आता आपल्या बरोबर आहे. महाराज आता तुमचं जो तुम्हाला वाटतं ते बी आपल्या बरोबरच आहेत असं समजून चला. <laughs> सब ये अंदर की बात है, वो भी हमारे साथ है, म्हणून काही चिंता करायचं नाही. या ठिकाणी कोणतीही कमी पडणार नाही अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. पुन्हा आपल्या सर्वांना विनम्र अभिवादन करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.